ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. किर्तनावरून घरी परत येत असलेल्या महिलेला नवी मुंबई महानगरपालिकेच्या बसने धडक दिल्याने त्यात तिचा मृत्यू झाला. या अपघाताप्रकरणी पनवेल तालुका पोलीस ठाण्यात बस चालक संभाजी नागणे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. यमुना पवार, राहणार मोठे भिंगार असे या अपघातात मृत्यू झालेल्या महिलेचे नाव आहे. 11 डिसेंबर रोजी यमुना पवार, राहणार मोठे भिंगार या बारवई येथील विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरामध्ये कीर्तनासाठी गावातील महिलांसोबत गेल्या होत्या. कीर्तन संपल्यानंतर त्या घरी परत येताना बारवई गावाच्या हद्दीत मुंबई पुणे लेनवर रस्ता क्रॉस करत असताना नवी मुंबई महानगरपालिकेची बस क्रमांक MH 43 BP 8126ने यमुना पवार यांना ठोकर मारली. या अपघातात त्यांच्या डोक्याला दुखापत झाली आणि त्या जखमी झाल्याने त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आले. यावेळी डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. भरधाव वेगाने बस चालवून अपघात केल्याने चालक संभाजी केशव नागणे याच्या विरोधात पनवेल तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.